नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर चला आजच्या निमित्ताने आपण बघूया की आपल्याला लक्ष्मी देवी काय सांगू इच्छित आहेत किंवा लक्ष्मी देवी कडून आपल्याला कुठले देव, कुठली देवी काय सांगू इच्छित आहेत. चला बघूया. तर कार्ड आलेला आहे जगन्नाथ देवाचा आणि या बाबतीत मी काय सांगायची गरज आहे का? लॉर्ड ऑफ the world नावातच आहे जगन्नाथ देवांच्या बाबतीत, नाही का? तर सगळ्यात आधी हे सांगेन की तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्यासाठी तुम्ही नक्की जगन्नाथ देवाची प्रार्थना करू शकता. किंवा हल्ली आपण बघतोय कुठे ना कुठेतरी देशभरात, नुसतं आपल्याच देशात कशाला, बाहेरच्या परदेशात वगैरे काही ना काहीतरी चालू आहे. तुम्हाला खूप हळहळ वाटत असेल की अरे बापरे, हे काय सुरू आहे वगैरे, कधी हे थांबणार आहे इत्यादी जे काही असेल ते. मी असं नक्कीच म्हणेन की तुम्ही जगन्नाथ देवाकडे नक्की यासाठी प्रार्थना करू शकता की आपली ही पृथ्वी अगदी छान म्हणजे सुरक्षित आणि प्रोटेक्टेड राहावी. त्याकरता तुमच्या काही इच्छा आकांक्षा असेल तर त्यासाठीही तुम्ही प्रार्थना करू शकता. सोबत हे सांगेन मंडळी की कमेंट बॉक्स किंवा डिस्क्रिप्शन नक्की बघा, त्याच्यात मी देईन, म्हणजे एक उपाय देईन की तुम्ही कशा प्रकारे जगन्नाथ देवाची प्रार्थना करू शकता किंवा तुम्ही कसं म्हणजे म्हणतात ना त्यांचे ब्लेसिंग्स, आशीर्वाद मिळवू शकता त्याकरता. आणि मंडळीसोबत हेही सांगेन मी की कदाचित हे जे काही मी देईन की तुम्ही कशा प्रकारे काय केलं पाहिजे वगैरे, मंत्र वगैरे, किती दिवस किती वेळा वगैरे, तर ते कदाचित मी हिंदीत देईन, कारण मला असं खूप वाटतंय की सगळ्यांनाच याची मदत व्हावी म्हणून. आणि दुसरा एक संदेश आपण बघूया. सेलिब्रेशन, खूप सुंदर संदेश आलेले आहे. Your financial abundance is a celebration of life. तर ह्या ना त्या तऱ्हेने बरेच जणांकडे, प्रत्येकाकडे पैशांची एक भरभराटी असते, तर तुमच्यासाठी तीच एक फार मोठी म्हणतात ना एक म्हणजे एक सणपेक्षा त्याहून कमी नाही आहे, कारण पैशाची गरज कोणाला नसते, नाही का मंडळी? आणि मला असं इथे कुठेतरी असंही वाटतंय की काही जण इथे नक्कीच पैशांना घेऊन काहीतरी भरभराटी आकर्षित करत आहेत, ते येणार आहेत, तर नक्की ते साजरं करा असं लिहिलेलं आहे. आणि साजरं करा म्हणजे काय, सगळ्यात आधी लक्ष्मी देवीकडेच प्रार्थना करा, कारण त्यांच्याच कृपेने तुम्हाला हे मिळालेलं आहे. खाली इथे एक उपाय दिलेला आहे, enjoy the abundance in your life and celebrate your financial success. छान असा संदेश आहे इथे, रेमेडी जी दिलेली आहे ना, उपाय, की तुमच्याकडे चला काहींकडे कदाचित तितकंसं नसेल, कमी असेल वगैरे इत्यादी, पण तरी ते सुद्धा तुम्ही साजरं करा, जे आहे त्याच्यात खुश राहा, हे सांगण्यात येत आहे. आणि दुसरा संदेश तर हा यांच्यासाठीच आहे जे काही ना काहीतरी भरभराटी आकर्षित करत आहे की नक्की तुमचं हे साजरं करा, अजून भरभराटी होईल. खाली इथे एक सकारात्मक म्हण आहे जे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन आणि हा उपायसुद्धा देईन. धन्यवाद.